नमस्कार मंडळी, तर स्वागत करते माझ्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओत. मंडळी, तुमका मी कंटिन्यू आचरा डाळपस्वारी 2025 जेवढी जमात त्या परीने मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मुळात म्हणजे ह्यो जो सोहळो हा, ह्यो जो क्षण हा, देव आणि भक्त तुमका दाखवण्याचो पूर्णतः प्रयत्न केले मी. सो अशा तुमका ही जी व्हिडिओ जे अगोदरपासून तुम्ही आता बघितलं माझ्या चॅनलवर, तुमका नक्कीच आवडले असतील. मंडळी, एकंदरीत कुठल्याही प्रकारची जातीपातीचा म्हणजे जो भेदभाव असतो तो आमच्या आचरा गावात मुळात नसतोच. आणि त्याचप्रमाणे पूर्ण हा एकोप्यांचा हा जो सोहळा, अगदी डाळपस्वारीचा सोहळा पूर्ण एकोप्याने पार पडला. म्हणजे बघा ना, ज्यावेळी श्रींची स्वारी पिरावाडी येथे गेली त्यावेळी पिराला तिथे जाऊन सन्मानपूर्वक नारळ दिला. त्यानंतर जांभडूल येथे ज्यावेळी स्वारी आली तिथे त्यावेळी आपले आचरा जांभडूल रिसॉर्टचे मालक म्हणजेच आमच्या आचरा गावचे सरपंच सन्माननीय श्री जेरोन फर्नांडिस यांनी तब्बल 4 ते 5 हजार भक्तांच्या म्हणजे भाविकांच्या महाप्रसादाची सोय केली. मंडळी, अजून काय हवं आहे? एकंदरीत एकोप्याची ही शिकवण माझं आचरा गाव देता मंडळी. आणि भाग्यवान असो आम्ही की आम्ही आचरे गावचे असो. सो आता काय जास्त सांगत नाही, पण आचरा डाळपस्वारी ह्यो जो आमचो कार्यक्रम असा म्हणजेच आमच्यासाठी ही गुढीपाडवो सणच असा एकंदरीत. तर मंडळी, मी तुमका सांगते, पुढच्या वेळी ज्यावेळी असत ना त्यावेळी नक्कीच तुम्ही येवा आणि आमचो आचरा डाळपस्वारी जो ह्यो उत्सव हा तो तुम्ही त्याची म्हणतात ना अनुभूती घेऊ तुम्ही नक्कीच येवा. तर आता ह्या माझ्या सिरीजमधली शेवटची व्हिडिओ आहे, मी आचरा बाजारपेठेतली काढलं आहे. तिकडच्या म्हणजे व्यापारी संघटनेन, त्याचप्रमाणे रिक्षाचालक संघटना आचरा, तसेच बालगोपाळ मित्रमंडळ आचरावरची चावडी यांनी जी तयारी केली होती खूपच छान. अगदी टिट्यापासून ते खाली बाजारपेठेत म्हणजेच आपले गजू काका त्यांच्या दुकानापर्यंत तिकडे तिथपर्यंत जेवढी जी सजावट केली होती खूपच छान होती. त्याच तुम्ही आता बघाच व्हिडिओच्या माध्यमातून, मी काही जास्त सांगत नाही. आणि नेहमीप्रमाणेच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करू विसरू नको. आणि आता बघा ही व्हिडिओ, काही चुकला असाल तर माफी असावी. चला तर बघूया. मंडळी, आता मी आहे आचरा बाजारपेठेत. तुम्ही बघतास संपूर्ण बाजारपेठ सजलेली असा. गिरावळी येथून देव निघतील थोड्याच वेळात आणि स्वारी येईल बाजारपेठेमार्गे पुढे नागोचीवाडी येते. सुसज्ज अशी आपली पंचक्रोशीत गजबजलेली आचरा बाजारपेठ आणि आचरा बाजारपेठ देखील सज्ज देवाच्या भेटीसाठी. अगदी तिट्यापर्यंत. थोड्याच वेळात तिथे तळी येतील मंडळी. देवाची स्वारी आता इथे येतेली आहे. आता मी इलय फुरसाई मंदिराकडे, श्रीदेवी फुरसाई मंदिर. इकडे देखील गाराणे घातली जातील, भाविकांच्या तळी असतील इथे, त्यांचे प्रश्न सोडवले जातील आणि त्यानंतर देव पुन्हा पारावर जाण्यासाठी निघतील. सुंदर अशी सजावट बघतास. एकंदरीत संपूर्ण बाजारपेठ तिट्यापासून ते इथपर्यंत सज्ज झालेली असा तुम्ही बघतास. थोड्याच वेळात श्रींची स्वारी इथून जाणार आहे. जोरदार तयारी चालू आहे अजूनही आणि काही तास उरलेले आहेत श्रींची स्वारी बाजारपेठेतून निघण्यासाठी. पूर्ण सुसज्ज अशी सजावट संपूर्ण बाजारपेठेत.
बाजारामधली एंट्री आहे मंडळीकडून, खालच्या दिशेकडून. आणि हे पाहताय तुम्ही संपूर्ण जी सजावट, सुंदर असं सुशोभीकरण, छान. श्री बाळगोपाळ मंडळ आचरावरची चावडी, सहर्ष स्वागत. तर मंडळी, जसं की सकाळी तुमका दाखवलं व्हिडिओ की आचरा बाजारपेठ पूर्ण सजली होती श्रींच्या स्वारीसाठी आणि आता गिरावळी येथून देव निघाले आणि आता थेट आचरा बाजारपेठेत इले तुम्ही बघतास पूर्ण. आणि आचरा बाजारपेठेतून पुढे इल्यावर आता देव जातं ते म्हणजे पुरसाई देवीकडे. हे पहा, खरंच अगदी अद्भुत आणि विलक्षणीय असा सोहळा. देव साक्षात भेटीसाठी आले जनतेच्या, रयतेच्या. आणि हे पुरसाई देवीकडून देवाला इथे तळी घेतली जातील, गाराणी घातली जातील आणि त्यानंतर देव जातील पुढे नागोचीवाडी येथे आणि तिथून देव पुढे जातील पारवाडी येथे. तर आपण पाहूयाच हा सोहळा आणि भेटूया पारवाडी येथे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा मंडळी आणि कसा वाटलं ते सांगा. श्रींची स्वारी आली रयतेच्या दारी. तर आता जमली त्या परीने बाजारपेठेतली व्हिडिओ मी तुमका दाखवले. देव ज्यावेळी पुरसाई मंदिराकडे येले त्याच्यानंतर म्हाका व्हिडिओ घेऊक गावलो नाही, पण त्याच्यानंतर मी बाजारपेठेत इलय म्हणजे लेट नाईटला 8-8:30च्या नंतर. पण म्हाका मी जमात त्या ठिकाणी मी ज्यावेळी ब्लॉगिंगच्या स्वरूपात व्हिडिओ काढूक गेलेलो आहे त्यावेळी तिकडे मी बाजारपेठेतल्या व्यापारी म्हणजे मान्यवरच असत ते, त्यांची मी तिथे मुलाखत घेतली आहे. सो आता ही मुलाखत मी पुढे हे कंटिन्यू केली ह्या व्हिडिओच्या माध्यमात तुमका दाखवायचा प्रयत्न केला आहे. सो बघा आता.
तर मंडळी, माझ्यासोबत असत गजानन मेडिकल परब आचरा म्हणजेच विद्यानंद परब दादा. काका थोडेसे बिझी आहेत, आताच नुकतेच घरी गेले. तर एकंदरीत ह्या चाललेलं वातावरण, बाजारपेठ पूर्ण सज्ज झाली होती देवांच्या स्वारीसाठी. तर अनुभूती ही जी प्रत्येक भाविकाला येतेच. तर दादाशी 2 मिनटं संवाद साधूया. दादा, कसं वाटतं एकंदरीत इतक्या वर्षाचा अनुभव?
श्रीदेव रामेश्वरांची डाळपस्वारी म्हणजे आमच्यासाठी हा स्वर्गीय सुखाचा आनंद असतो. आणि आम्ही कित्येक वर्ष म्हणजे 3 वर्षांनी डाळपस्वारी येत असते, त्याची आतुरतेने वाट पाहत असतो आणि लहानपणापासून आम्ही हे अनुभवतो आहोत आणि ही डाळपस्वारी मी कधीही चुकवत नाही. देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी मी सातत्याने इथे उपस्थित असतो आणि त्यानिमित्ताने आम्ही आचरेकरी हा स्वर्ग सुखाचा आनंद घेत असताना जे भाविक रामेश्वरांसोबत येत असतात तर त्यांचीसुद्धा कुठे गैरसोय होऊ नये जेवणासाठी, महाप्रसादासाठी अशी सरबतच्या माध्यमातून व्यवस्था करत असतो. पुरसादेवी मंदिरच्या इथे आम्ही कैलासवासी संजय गाडी मित्रमंडळातर्फे सरबत वाटपाचा कार्यक्रम घेतो. तसेच आचरा व्यापारी संघटनेमार्फत शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा आयोजन करतो. अशा पद्धतीने सगळीकडे संपूर्ण गावामध्ये जिथे जिथे देव जातात तिथे तिथे ग्रामस्थ श्री देवांसोबत स्वारीसोबत येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी सोय करत असतात. आणि खरंच खरंच म्हणजे प्रत्येकाने हे पाहण्यासारखा हा कार्यक्रम असतो डाळस्वारीचा. तर मी सर्वांना आव्हान करेन की पुन्हा कधीतरी आयुष्यात आचराची डाळस्वारी पाहावी. हां, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद दादा, thank you very much, thank you. त्यासोबत आता मुकेश दादा असा बाजारपेठेत असे मी, तर मुकेश दादा विचार, दादा कसं वाटतं?
हॅलो. देवाची स्वारी दर 3 वर्षांनी येते, त्यामुळे आम्ही खूप आनंदी असतो.
तर मंडळी, आता माझ्यासोबत असत श्री गजानन गावकर म्हणजे आमचे लाडके गजू काका. तर मगाशी मी बाजारपेठेतसुद्धा गेले होते, पण काका इकडे येलेत आणि माका योगायोगान भेटलेत. तर काका सांगा, आपली ही परंपरा कसं वाटतं तुमका एकंदरीत वातावरण?
इनामदार श्रीदेव रामेश्वर यांची डाळपस्वारी दर 3 वर्षांनी निघते. डाळपस्वारीची तारीख डिक्लेअर झाली की आम्ही आचरेवासीय आनंदाने उत्साहित होतो. ज्या ज्या ठिकाणी लोकांची चढावडीप्रमाणे साफसफाई, रंगरांगोटी, त्याप्रमाणे नाश्ता पाण्याची योजना, महाभोजन हे उत्तम प्रकारे जिकडे जावे तिकडे होत असते. त्यामुळे आम्ही दरवर्षी केव्हा तिसरं वर्ष होऊन डाळपस्वारीची सुरुवात होते आणि देवाची तारीख डिक्लेअर होते याची आम्ही अत्यंत आतुरतेने वाट बघत असतो. त्याचप्रमाणे आता आम्ही ब्राह्मणदेव आचरा पारवाडी इथे आहोत. या ठिकाणी झालेली भोजनाची व्यवस्था पाहिल्यास अत्यंत पद्धतशीर, अगदी इकडचे कार्यकर्ते मनमानप्रमाणे इकडे लोकांची व्यवस्था करत आहे. जेवणसुद्धा महाप्रसाद एवढा सुंदर अप्रतिम बनवला आहे की सर्व लोक खाऊन तृप्त झालेले आहेत. आणि पुढच्या वर्षी परत 4 वर्ष केव्हा येतात आणि आमची डाळपस्वारी परत रामेश्वर आमचा केव्हा बाहेर निघतो याची आम्ही आतुरतेने वाट बघतोय. धन्यवाद.
काय झालं, बरोबर ना?
Thank you very much काका, thank you, thank you. तर मंडळी, लक बाय चान्स मंदा दादा भेटलेलो असा आता आपल्या इथे. तर ही जी आपली परंपरा आणि आपली कोकणातली, तर दादा त्याबद्दल दोन शब्द सांग.
वैभव इनामदार श्रीदेव रामेश्वर आचरा हे ना ह्या नाव जर मालवणीतच बोल ना, ह्या नाव जरी उच्चारलं ना तरी आपली छाती भरून येतं आपल्या आचरेवासियांची. कारण त्याचं कारण हे असे आगळे वेगळे जे परंपरा असत ना, गावपळण असो, डाळपस्वारी असो, ह्या आचऱ्याचं आपल्या वैशिष्ट्य असा. गावपळणसुद्धा त्याच्या मागची जर शास्त्रीय कारणं आपण बघितली तर ती म्हणजे ती सिस्टीम जी देवान घालून दिली त्या किती ग्रेट त्यावेळेचं ह्या होता असं त्याची कल्पना येतं. तसंच आता ह्या राजा जसं आपल्या प्रजेच्या ह्याच्यासाठी निघता तशी आपली स्वारी घेऊन रामेश्वर निघता, वाटेतले सगळे लोकांची अडचणी सोडवत सोडवत, म्हणजे ह्या लोकन्यायालय जी आताची जी एक संकल्पना ना, ती किती शेकडो वर्षापूर्वीपासून तो राजा अंमलात आणता बघा आचऱ्याचो. हां, म्हणजे सगळा आपला ह्या एवढा वैभव आपला एवढा ग्रेट असा ना, म्हणजे महान, प्रश्नच नाही. देवाचे सगळे परंपरा चालीरीतीसुद्धा एवढे जबरदस्त. आणि काय लोकांचो उत्साह, जिकडे आम्ही जाव तिकडे खाण्यापिण्याची कोण सगळ्यांची चंगळ, कोण ह्या राहू शकत नाही. आणि परत सजावट आणि म्हणजे देवाप्रती असलेला अप्रतिम प्रेम, आस्था, आदर अगदी ओतप्रोत दिसता. सगळ्या पावलो पावली आपण जिकडे बघतो ना, रांगोळे किंवा ही सजावट सगळी अक्षरशः म्हणजे दिल खुश होऊन जाता. हां, आणि हे ह्या आपण आचरेवासी असल्याचो खूप खूप अभिमान वाटता की ह्या ह्याच्यात आम्ही जन्मा केलो आचऱ्यात, अशा वैभवशाली आचऱ्यात.
खूप खूप धन्यवाद दादा, thank you very much, thank you, thank you, thank you. तर आता माझ्यासोबत असत इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थानचे अध्यक्ष श्री प्रदीप गोपाळराव प्रभू मिराशी आणि त्याचप्रमाणे श्री विश्वस्त श्री संजय मिराशी. तर मुळातच अनुभवी, तांकां आता आपण मनोगत घेवया. मुळात आपल्या आचरेगावची परंपरा आणि 3 वर्षातून इलेली इनामदार श्रीदेव रामेश्वर श्रींची स्वारी डाळपस्वारीसाठी बाहेर पडली आहे आणि आता गिरावळ येथे इलेली आहे. तर त्यांच्याशी आपण 2 मिनटं संवाद साधूयात. तर सर
नमस्कार. ही जी देवाची स्वारी आहे डाळपस्वारी, आणि आज आम्ही ह्या श्रीदेव रामेश्वर इनामदार संस्थान याच्यापैकी एक हे मुख्य धर्मस्थळ आहे, देवालय आहे, ते पूर्व्या आकारी. पूर्व्या आकारी हे फार शक्तिमान असं हे आहे, मंदिर आहे. तसेच त्याच्यासमोर नागझर आहे, पाणथळ आहे आणि असा निसर्गरम्य परिसर आहे. श्रीदेव रामेश्वर या गावाचा जो अधिपती आहे तो आपल्या पूर्ण इलाख्याला आपला पदस्पर्श करत असतो आणि असलेल्या रयतेला एकत्र राहण्याची शपथ देत असतो की ज्याप्रमाणे तुमचे वाडवडील वागले तसे वागा, गावावर घरावर सगळीकडे लक्ष द्या आणि एक प्रकारचं चैतन्य आणतो आणि सगळ्यांना जागरूक करतो. असा हा एक चांगला महत्त्वाचा सोहळा आहे की जो सामाजिकदृष्ट्या
एकदम सगळ्यांना सशक्त बनवणं, त्यांच्यामध्ये एक धार्मिक वृत्ती निर्माण करणं आणि मन पवित्र करणं असा सोहळा आहे. ह्या सोहळ्याला प्रत्येकजण आपापल्या परीने सहभाग करतात, खर्च करतात. खर्चाचा तुम्ही मोल करू शकत नाही. थोडक्यात म्हणजे हे 3 दिवस आचऱ्यामध्ये दीपोत्सव दिवाळीच चालू असते आणि पाडव्याचा गुढीवरून पाडव्याचा सणही साजरा होतो, असा हा प्रकार आहे. त्यामध्ये कोणते जाती धर्म, प्रत्येक जाती धर्माची लोकं येतात, ती त्या हिरीने हे आपला भाग घेतात. थोडक्यात म्हणजे काल पिरावाडीत आपले देव गेले त्यावेळी त्यांनी पिराला एक सन्मानपूर्वक नारळ दिला. तसेच पिरावाडचे जे जांभळूल रिसॉर्टचे जे मालक आहेत आणि या गावचे सरपंच जोरन फर्नांडिस यांनी कमीत कमी 5000 लोकांच्या वरती या लोकांचा महाप्रसाद अरेंज केलेला आहे. म्हणजे इकडे जात धर्मभेद काहीच नाही आहे. देवाला ते म्हणतात की म्हातारो आमच्या पाठीशी, देवाला म्हातारो म्हणतात आणि त्यामुळे ते प्रत्येकजण हिरिरीने या याच्यात भाग घेतात. आणि असा डाळपस्वारीचा जो उत्सव आहे तो पाहण्यासाठी मला वाटतं की कोकणातल्या कोणत्या गावात अशा प्रकारची रूढ नाही आहे की जी आपल्या अंगावर रोमांच येईल. काही काही जे आमचे जे हे आहेत प्रत्येक स्थळातले जे कार्यक्रम आहेत ते बघून बाकीच्या गावातले लोकं विचार करतात की हा एवढा कसा जोपात. आणि ह्या सण आपली प्रत्येक जी ही पिढी आहे ती एक पिढी दुसऱ्या पिढीला त्या बाबतीत सांगत असते की काय कसं काय साजरं होते. इकडे कोणतीही लिखापटी नाही, काही नाही. आणि जो तो त्या त्या वेळेला नुसतं आपल्या वेळेला फक्त आमचे जे यजमान मिराशी आहेत त्यांच्या इशाऱ्यावर सगळं हे करत असतात. त्यांना कोणालाही एकदा टाईम दिला की त्या वेळेला असतात, कोणत्या अवतार नाही, लिखापटी नाही, काही नाही. आणि असं हे आचरा ग्राम आहे. मला वाटतं की ह्या एक दक्षिण कोकणात एक आदर्श असं ग्राम आहे की जे श्रीदेव रामेश्वर यांच्या आधिपत्याखाली आणि एक त्यांना आदरयुक्त देवाची भीती आहे, आदरयुक्त भीतीने की बाबा चुकला तर देव आमचं काहीतरी आम्हाला प्रॉब्लेम, काहीतरी आमच्यावर रुसलो तर बरोबर नाही, म्हणून जो तो जपून आणि कोणालाही काही सांगण्याची गरज नसते, एवढं शिस्तबद्ध हा कार्यक्रम असतो. हा तुम्हाला इतर कोणत्याही इलाक्यात क्वचितच पाहायला मिळेल असा हा एवढा मोठा हा डाळपस्वारीचा हा हे उत्सव असतो. हा 7 दिवस चालतो. लोक देवाबरोबर राहतात. देव जिकडे विश्रांती करेल तिकडे 3-3 हजार लोक देवावर रात्री राहत असतात. अशा प्रकारची ही जी 12 बलुतेदारी आहे ही पण त्याबरोबर असते. आणि ही जी आज चालत आलेली जी परंपरा आहे ही परंपरा टिकवण्याचे आमच्या आचरावासीय व्यवस्थित प्रयत्न करत असतात की कुठेही काही कमी न पडता आणि जो तो आपापल्या परीने त्यावेळी खर्च करत असतो. त्यामुळे आपला हा उत्सव द्विगुणित व्हावा असंच प्रत्येकाचं मनधारणा असते आणि देव त्या प्रत्येकाच्या पाठीशी असतो आणि देव प्रत्येकाला आशीर्वाद देत असतो. आणि देव ह्या पूर्ण इलाक्याचा मालक आहे, पूर्ण याचा ते स्वामित्व आहे आणि तो आपल्या जो त्याची जी जमीन आहे त्या जमिनीवर देव फिरून सगळ्या इलाक्याचं दर्शन देत असतो. हा फार मोठा उत्सव आहे. आता माझे बंधू आहेत संजय मिराशी, ते बोलतील.
आज डाळपस्वारी सुरू होऊन आजचा चौथा दिवस आहे. श्रीदेव रामेश्वराने आपल्या जवळजवळ 12 वाड्यांपैकी 8 वाड्यात जाऊन प्रत्येक घरोघरी जी मंडळी आहेत त्यांची गाराणी ऐकली आहेत, त्यांना आशीर्वाद दिलेत आणि त्या आशीर्वादाच्या बळावरच आता ते पुढील 3 वर्ष काढतील. हा कार्यक्रम जनरली त्रैवार्षिक असतो. दर 3 वर्षांनी देवाला कौल लावून देवाचा हुकूम घेऊन बाहेर पडतात आणि प्रत्येक वाडीवाडीवर जाऊन त्या त्या ठिकाणची उपदेवालय आहेत त्यांची तिथे वस्ती असते काही ठराविक ठिकाणी आणि नंतर तसं हे होतात. त्याप्रमाणे आज हे तिसऱ्या दिवशी दिवसाअखेर श्रीदेवी गिरावीच्या मंदिरात आपण आलेले आहोत. आज इथे विश्रांतीचा दिवस होता, त्यानिमित्ताने सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली, इतर जोरदार कार्यक्रम झाले आणि आता उद्या देव इथून उर्वरित गावाचा जो भाग आहे, नागोचीवाडी, पिरावाडी, पारवाडी आणि देववाडा, डोंगरेवाडी वगैरे त्या क्षेत्राला आता उद्या भेटी दिल्या जातील. सर्वप्रथम इथून उद्या सकाळी देव 10:30 10च्या दरम्याने प्रस्थान करतील आणि लोकांना आशीर्वाद देतील, तिकडच्या लोकांचे गाराणी ऐकतील, त्याच्यावर त्यांच्या पद्धतीने जे काही मार्ग आहेत ते मार्ग सांगितण्याचे प्रयत्न केले जातील. आणि त्यानंतर तिथे एक गावराईसारखं एक ब्राह्मणाचं स्थान आहे, तिथे थोडाशी विश्रांती घेऊन थोडासा विसावा घेऊन देव पुन्हा दुपारनंतर पारवाडीवर येण्यासाठी निघतील. पारवाडीवर आल्यानंतर तेथील पारवाडीच्या ब्राह्मण स्थानात जिथे अशा स्वरूपाचंच एक चांगलं भव्य मंदिर आहे, त्या मंदिरात देव विसावतील थोडा वेळ आणि त्यानंतर उर्वरित जी रयता आहे ती तिथे आपलं भोजन आटपून किंवा इतर जे काही हे आहेत त्या सर्व गोष्टी आटपून पुन्हा देवाला आपल्या तरंगांना धूप घातलं जाईल असं म्हणतात. आणि धूप घालणे म्हणजेच पुन्हा ते रंग घेऊन तयार होतात आणि पुन्हा पुढच्या मग उर्वरित भागाकडे ते प्रस्थान करतात. अशा रीतीने जवळजवळ रात्री 11-10 वाजता, 10च्या पुढे 10-11च्या दरम्याने देव महास्थात म्हणजे श्रीदेव रामेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी पारवाडीवरून प्रस्थान करतील. मग ते देऊळवाडा आणि डोंगरेवाडी लोक असतात, परंतु तिथे अशी प्रत्यक्ष स्वारी जात नाही, परंतु त्यांच्यासाठी त्यांनी कुठे येऊन नमस्कार करावेत, कुठे येऊन आपल्या देवाला वंदन करावं, ती ठिकाणं ठरलेली आहेत. त्या ठिकाणी ती मंडळी येतात आणि देवाचा कृपा आशीर्वाद घेतात आणि तिथून मग देव स्वतःच्या देऊळवाड्यात, म्हणजे अर्थात हा गाव त्याचाच आहे, त्याच्या स्वतःच्या म्हणण्याची मग काही गरज नाही, परंतु त्या मुख्य स्थळाकडे प्रयाण करतात आणि तिथून मग तिकडच्या स्थानिक मंडळींची, देऊळवाड्यातील मंडळींची गाराणी वगैरे ऐकून रात्री उशिरा देव गांगोच्या मंदिरात येतात. गांगोच्या मंदिरात आल्यानंतर तिथे पुन्हा एकदा त्याचे देवाचे जे काय मानकरी आहेत, देवचा सेवक आहेत, चाकर आहेत, रयत आहे, पेटकरी आहेत, असे जे काय प्रकारचे मंडळी आहेत ते त्यांना देव आपली साथ घालतो आणि त्या साधीला आपण हजर राहावं अशी प्रत्येकाची भावना असते. उदाहरणार्थ आता आम्ही प्रथम मानाचे मानकरी आहोत मिराशी, प्रथम आम्हाला साथ घातली जाईल. त्याने साथ घातल्यानंतर आम्ही त्याला वंदन करून त्याचा कृपा आशीर्वाद स्वीकार करायचा आहे आणि तो एक कृपा आशीर्वाद मिळाला की आमच्यात जी शक्ती संचारते तशी शक्ती प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या त्याच्या त्याच्या पदाप्रमाणे त्यांना हाक मारून देव बहाल करत असतो आणि त्या शक्तीच्या आधारावर पुढची 3 वर्ष आम्ही जोमाने पुन्हा आपापल्या कामाला लागतो आणि अशा रीतीने उशिरापर्यंत उद्या हा कार्यक्रम चालेल आणि त्यानंतरच या कार्यक्रमाची गांगोच्या मंदिरात सांगता होईल. त्या अगोदर हे सर्व मंडळींना हाका मारून झाल्यावर, त्यांची साथ घालून झाल्यावर तिथे इतरही काही कार्यक्रम असतात. त्या कार्यक्रमात सगळी रयत सहभागी असते आणि अशा रीतीने कार्यक्रम आमचा म्हणजे कार्यक्रमाची सांगता जवळ येते.
तर मंडळी, हर हर महादेव. तर खूप खूप धन्यवाद मान्यवरांचे, कारण माझ्यासाठी त्यांनी मोलाचा वेळ दिला. म्हणजेच स्वारींसोबत स्वतः हे साहेब असतात आणि आज माझ्यासाठी त्यांनी 10 मिनटं दिली, तरच खूप धन्यवाद. आणि मुळात अभिमान असा आमका की आम्ही आचरे गावचे असो आणि ही आमच्या आचरे गावची परंपरा, जसं की लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवली होती, म्हणजे गावपळण कशी असतं आणि आत्ता डाळपस्वारी, तर ही परंपरा 500 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आणि अजूनही ही जोपासतो आपण, जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे.
500 वर्ष 1720 पासूनची परंपरा आहे. 1720 पासूनची परंपरा आहे.
बघा मंडळी, आणि अजूनही आपण जोपासतो आणि हीच परंपरा येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी देखील ही कॅरी फॉरवर्ड केली जाता, ही खूप आनंदाची बाब.
प्रत्येकाला शालीनता, धार्मिकता आणि स्नेहभाव हा देव आपल्याला सगळ्यांना शिकवून जातोय 3 वर्षासाठी. आणि पुढ 3 वर्ष तुम्ही असे पुढच्या 3 वर्षात परत तेव्हा हाच मंत्र देऊन जातो.
खरंच खूप खूप धन्यवाद मंडळी. Thank you very much, thank you very much sir.